तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जी काही 4882 घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सोडत जाहीर झालेली आहे, त्या सोडती संदर्भात वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे अपडेट पाहत आहोत. आणि आपल्याला कमेंट्स येत आहेत मित्रांनो की जे काही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये नेमका 20% सर्वसमावेश योजनेअंतर्गत किती घरे उपलब्ध आहेत त्यांचा तपशील द्या, असे अनेक कमेंट्स आपल्याला आलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज आपण नेमका पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत उपलब्ध घरांचा तपशील सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही पुणे मंडळाची, पुण्याच्या म्हाडा मंडळाची जी काही 4882 घरांची सोडत जाहीर झालेली आहे, त्यासाठी अनेक अर्जदारांनी अर्ज करण्यास सुरुवात केलेली आहे. किंवा अनेकांनी कमेंट्स केल्या ऑनलाईन अर्जासंदर्भात किंवा ऑनलाईन रजिस्ट्रेशन संदर्भात व्हिडिओ म्हणा, तर त्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. म्हणून आज आपण नेमकं जे काही पिंपरी चिंचवड महानगरपालिका अर्थातच PCMC पालिकेच्या हद्दीमध्ये 20% सर्वसमावेश योजनेअंतर्गत किती घरे उपलब्ध आहेत याचा सविस्तर तपशील पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. जास्त उशीर न करता पाहूया PCMC अर्थातच पिंपरी चिंचवड महापालिकेत उपलब्ध असलेल्या 20% सर्वसमावेशक घरांचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 20% सर्वसमावेशक उत्पन्न जे काही योजना आहे त्या योजनेअंतर्गत किती घरे उपलब्ध आहेत त्यांचा तपशील पाहतोय. याच्या पूर्वीच्या भागात आपण जे काही म्हाडाची पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत घरे उपलब्ध होती त्यांची माहिती पाहिलेली आहे. त्याचा सिरियल क्रमांक मित्रांनो 27 पर्यंत होता. आता आपण सिरियल क्रमांक 28 पासून सुरुवात करणार आहोत. तर सिरियल क्रमांक 28, स्कीम कोड क्रमांक 766A, Omkar residency Moshi या ठिकाणी 1 BHKचे घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 17,71,000 ते 18,23,500. बिल्डअप एरिया आहे 55.44 ते 57.8 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 35.43 ते 36.56 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 6. त्यानंतर सिरियल क्रमांक 29, स्कीम कोड क्रमांक 766B, Omkar residency Moshi या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत. किंमत आहे 22,59,500 ते 24,45,400. त्याचा बिल्डअप एरिया आहे मित्रांनो 70.73 ते 76.55 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 48.28 ते 52.63 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 11. त्यानंतर सिरियल क्रमांक 30, स्कीम कोड क्रमांक 767, Sai Sanskar residency wing D and E project जे काही चिखली या ठिकाणी आहेत, 1 BHKचे घरे, त्याची किंमत आहे 16,83,900 ते 17,32,400. बिल्डअप एरिया मित्रांनो 52.71 ते 54.23 आणि कार्पेट एरिया आहे 36.38 ते 38.46 आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 16.
त्यानंतर सिरियल क्रमांक 31, स्कीम कोड क्रमांक 768, स्वरा ब्लॉझम या ठिकाणी चिखली या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत मित्रांनो. किंमत आहे 26,39,000. बिल्डअप एरिया आहे 82.61 आणि कार्पेट एरिया आहे 53.85 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 8. त्यानंतर सिरियल क्रमांक 32, स्कीम कोड क्रमांक 769A, Wonder Next Sea Wing Phase 1, Moshi या ठिकाणी 1 BHKचे घर आहेत मित्रांनो. किंमत आहे 18,07,100 ते 18,36,900. त्याचा बिल्डअप एरिया आहे 56.57 ते 57.50 चौरस मीटर. कार्पेट एरिया आहे 34.59 ते 35.60 चौरस मीटर आणि एकूण 1 BHKची सदनिका आहे 4. त्यानंतर त्याच ठिकाणी मित्रांनो, सिरियल नंबर 33, स्कीम कोड क्रमांक 769B, Wonder Next Sea Wing Phase 1 या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत. मोशी या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत. किंमत आहे मित्रांनो 24,58,500. त्यांचं बिल्डअप एरिया आहे 76.96 चौरस मीटर. अर्थातच कार्पेट एरिया आहे 48.1 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहे 4. त्यानंतर सिरियल क्रमांक 34, स्कीम कोड क्रमांक 770A, BJ एक्सपिरो मे बीजे एक्सेस, रावेत या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. किंमत आहे 19,16,400 ते 24,22,800. बिल्डअप एरिया मित्रांनो 57.59 ते 72.81 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 38.8 ते 48.8 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 19. त्याच ठिकाणी 2 BHK मित्रांनो, सिरियल क्रमांक जे काही 35 आहे, स्कीम कोड क्रमांक 770B, BG एक्सपिरो मे बीजी एक्सपिरो या ठिकाणी रावेत या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत. त्यांची किंमत आहे 24,24,500 ते 30,74,000. बिल्डअप एरिया मित्रांनो 72.86 ते 92.38 चौरस मीटर. कार्पेट एरिया आहे 50.2 ते 55.23 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 11. म्हणजे रावेत या ठिकाणी बीजी एक्सप्रेसमध्ये 1 BHKच्या 19 आणि 2 BHKच्या 11 सदनिका उपलब्ध आहेत. त्यानंतर सिरियल क्रमांक 36, स्कीम कोड क्रमांक 771, लेगसी इम्पिरियल फेज 1, किवळे या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत. किंमत आहे मित्रांनो 27,12,700 ते 31,68,500. बिल्डअप एरिया आहे 81.52 ते 95.22. कार्पेट एरिया आहे 47.88 ते 49.90 आणि एकूण उपलब्ध सदनिका आहे 20. त्यानंतर आहेत मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 37, सॉरी, सिरियल क्रमांक 37, स्कीम कोड क्रमांक 772A, Magnus park वे, किवळे या ठिकाणी 1 BHKचे घर आहेत. किंमत आहे 21,50,700. बिल्डअप एरिया आहे 64.63. कार्पेट एरिया आहे 39.82 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 8. त्याच ठिकाणी सिरियल नंबर 38, स्कीम कोड क्रमांक 772B, Magnus park या ठिकाणी किवळे या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत. किंमत आहे 28,20,800. त्याची बिल्डअप एरिया आहे 84.77 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 39.43 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 16.
त्यानंतर सिरियल क्रमांक 39, स्कीम कोड क्रमांक 773, मिराई फेज 1, ऑरिया इन रिअल्टर्स पुनावळे या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 21,51,500. कार्पेट एरिया, बिल्डअप एरिया आहे 67.35 चौरस मीटर, कार्पेट एरिया आहे 42.66 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहे 43. नंतर आहे मित्रांनो सिरियल क्रमांक 4, स्कीम कोड क्रमांक 774 ए, the force axis Punawale या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 27,91,200. त्याचा बिल्डअप एरिया आहे 83.88 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 44.13 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 9. त्यानंतर सिरियल क्रमांक 41, स्कीम कोड क्रमांक 774 बी, the force axis याच ठिकाणी 2 BHKची घरे आहेत पुनावळे या ठिकाणी. तर त्याची किंमत आहे मित्रांनो 31,35,600 ते 32,74,600. कार्पेट बिल्डअप एरिया आहे 94.23 ते 98.41 आणि बिल्डअप एरिया आहे 53 पूर्णांक, कार्पेट एरिया आहे 53 ते 55.44 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 9. नंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक आहे, सॉरी, सिरियल क्रमांक आहे 43 42. त्यानंतर स्कीम कोड क्रमांक 775, डेस्टिनेशन ऑस्ट्रिया बिल्डिंग या ठिकाणी डुडुळगाव या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत मित्रांनो. किंमत आहे 21 लाख, बिल्डअप एरिया आहे 65.74 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 52.62 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 10. त्यानंतर सिरियल क्रमांक 43, स्कीम कोड क्रमांक 776, फॉरेस्टिया विंग्स ए डुडुळगाव मोशी या ठिकाणी 2 BHKचे घर आहेत. किंमत आहे 27,71,600 ते 33,94,200. बिल्डअप एरिया आहे 84.29 ते 102 चौरस मीटर आणि किंमत आहे, सॉरी, बिल्डअप कार्पेट एरिया आहे 46.18 ते 55.51 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 11. त्यानंतर आपण पहा मित्रांनो सिरियल नंबर 44, स्कीम कोड क्रमांक 777, श्रीजी शरण बेविंग चोवीसा वाडी या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 25,32,600 ते 26,64,600. त्याच्या बिल्डअप एरिया आहे 79.28 ते 83.41 चौरस मीटर आणि किंमत आहे, सॉरी, कार्पेट एरिया आहे 48.44 ते 49.74 स्क्वेअर चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 13. त्यानंतर सिरियल क्रमांक 45, स्कीम कोड क्रमांक 778, कीस्टोन अल्टुरा वाकड या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत. किंमत आहे 16,28,600 ते 22,17,000. त्याची बिल्डअप एरिया मित्रांनो 50.98 ते 59.40 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 38.20 ते 51.17 चौरस मीटर. या ठिकाणी 24 घरे उपलब्ध आहेत. आता त्याच्यात मित्रांनो 2 BHK जरी दिलं असलं तरी 38.20 मध्ये कसा 2 BHK बसवला हाही खूप मोठा प्रश्न आहे. कदाचित तो छोटा असू शकतो, पण या ठिकाणी 2 BHKची 24 घरे उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. नंतर आहे मित्रांनो सिरियल क्रमांक 40, स्कीम कोड क्रमांक 779 ए, साई सिग्नेचर मामुर्डी या ठिकाणी 1.5 BHKची घरे आहेत.
किंमत आहे मित्रांनो 22,80,100 ते 23,77,600. बिल्डअप एरिया आहे 68.52 ते 71.45 चौरस मीटर आणि ज्याचा कार्पेट एरिया आहे 46.13 ते 48.7 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 7, ज्या 1 BHKच्या आहेत त्याच ठिकाणी 1.5 BHKच्या आहेत. त्याच ठिकाणी मित्रांनो स्कीम सिरियल नंबर 47, स्कीम कोड क्रमांक 779 बी, साई सिग्नेचर मामुर्डी या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे 23,55,000 ते 24,40,900. बिल्डअप एरिया आहे 70.77 ते 74.35 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 47.13 ते 50.2 चौरस मीटर. या ठिकाणी 2 BHKची 12 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. नंतर सिरियल क्रमांक 48, स्कीम कोड क्रमांक 780, माय होम वाकड या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 14,12,300 ते 23,56,300. बिल्डअप एरिया आहे 43.4 ते 70.81 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 32.3 ते 48.87 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 15, ज्या 1 BHKच्या आहेत. नंतर सिरियल क्रमांक 49, स्कीम कोड क्रमांक 781 ए, लाईफ कॅनव्हास फेज 2 मामुर्डी या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 20,36,800. बिल्डअप एरिया आहे 61.21 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 38.37 चौरस मीटर. एकूण 1 BHKच्या 8 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तिथेच मित्रांनो serial number 50, scheme code क्रमांक 781 B, life canvas phase 2 Mamurdi या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे 28,49,50,100 तर 31,13,300 अशी त्याची किंमत आहे. बिल्डअप एरिया मित्रांनो 85.62 ते 94.56 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 50.51 ते 49.90 चौरस मीटर आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 24. नंतर आहे मित्रांनो सिरियल क्रमांक 51, स्कीम कोड क्रमांक 782, Gandharva Mithila building A wing D, Borhadewadi Moshi या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 17,08,200 ते 18,89,900. त्याचा कार्पेट बिल्डअप एरिया आहे 53.47 ते 59.16 चौरस मीटर. कार्पेट एरिया आहे 35.60 ते 38.33 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 37. नंतर आहे मित्रांनो सिरियल नंबर 52, स्कीम कोड क्रमांक 788 ए, लक्झरी स्क्वेअर चिखली या ठिकाणी 1 RK, लक्षात घ्या 1 RKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 28,49,500. बिल्डअप एरिया आहे 89.2. बापरे, खूप मोठा एरिया आणि ती 1 RK दिलेला आहे. खूप कन्फ्युजिंग आहे मित्रांनो हे 1 RK आणि बिल्डअप एरिया 89.2 आणि कार्पेट एरिया 48.22, म्हणजे 48.22चा 1 BHK 1 RK त्यांनी बनवला आहे. तर खूप मोठा 1 RK, त्याच्यात आपल्याला 2 BHK फ्लॅटसुद्धा बसला असता. त्यांनी 2 BHK जागेमध्येच 1 RK सुद्धा तयार केलेला आहे. आता पण ते प्रत्यक्ष गेल्यावर कळेल नेमका तो कसा आहे तो. त्या ठिकाणी एकच सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर तिथेच सिरियल नंबर 53, स्कीम कोड क्रमांक 788 बी, लक्झरी स्क्वेअर चिखली या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 33,74,300 ते 34,59,000. त्याचा बिल्डअप एरिया आहे 105.63 ते 108.28 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 49.2 ते 51.5 चौरस मीटर. इथे लोडिंग खूप दिसते मित्रांनो, डबल लोडिंग दिसते, म्हणजे लगभग मॅक्झी 40% लोडिंग या ठिकाणी दिसून येते. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 10. त्याच्यानंतर स्कीम सिरियल नंबर 54, स्कीम कोड क्रमांक 791, NB tower, sector क्रमांक 11, मोशी या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत. किंमत आहे 28,19,200 ते 30,10,800. का बिल्डअप एरिया मित्रांनो 84.72 ते 90.48 चौरस मीटर आणि बिल्डअप कार्पेट एरिया आहे 50.30 चौरस मीटर, जी 10 सदनिका 2 BHKचे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर सिरियल क्रमांक 55, स्कीम कोड क्रमांक 792, 24 लाईफ 24 लाईफ एक्झॉटिका, डुडुळगाव या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत. किंमत आहे 26,55,500 ते 28,83,000 आणि बिल्डअप एरिया आहे एकूण 79.80 ते 86.64 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 46.21 ते 59.42 चौरस मीटर. एकूण 2 BHKच्या 14 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो सिरियल नंबर 56, स्कीम कोड क्रमांक 793, विजन स्पेशिओ मे विजन क्रिएटिव्ह, डुडुळगाव या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 21,92,300. बिल्डअप एरिया आहे 65.88 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 37.69 ते 39.88 चौरस मीटर. एकूण उपलब्ध सदनिका आहे 14. त्यानंतर मित्रांनो सिरियल नंबर 56 आपण पाहिलेला आहे. सिरियल नंबर 57, स्कीम कोड क्रमांक 805A, ACB Abbott A wing या ग्लोबल रॉयल्टी किवळे या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत. त्याची किंमत आहे मित्रांनो 21,80,300 ते 28,94,400. बिल्डअप एरिया आहे 65.52 ते 86.95 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 41.62 ते 50.6 चौरस मीटर. या ठिकाणी 1 BHKची 8 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, जी सदनिका 50 स्क्वेअर मीटरचा एरियामध्ये खूप मोठा एरिया आहे मित्रांनो 1 BHKच्या मानाने. नंतर 58 नंबर बघा, स्कीम क्रमांक 4805B, ACE Abbott या ठिकाणीच ग्लोबल रिअल्टी या ठिकाणी किवळे या ठिकाणी 2 BHKचे घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 24,05,600 ते 39,04,600. बिल्डअप एरिया आहे 72.29 ते 117.34 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 45.7 ते 60.72 चौरस मीटर आणि एकूण 2 BHKच्या 26 सदनिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता नंतर मित्रांनो 59 सिरियल नंबर पहा, स्कीम क्रमांक 805C, ACE Abbott global city Kiwale या ठिकाणी, ग्लोबल रिअल्टी किवळे या ठिकाणी 3 BHKचे घर आहेत मित्रांनो. म्हणजे बऱ्याच वेळानंतर 3 BHKचं घर आपण पाहतोय. किंमत आहे 37,81,100 आणि कार्पेट बिल्डअप एरिया आहे 113.63 आणि कार्पेट एरिया आहे 60.63 चौरस मीटर. 3 BHKची फक्त एकच सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्यानंतर सिरियल क्रमांक 61, स्कीम कोड क्रमांक 806, सन सिटी स्कायवे किवळे या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 25,36,300 ते 29,90,200. बिल्डअप एरिया आहे 76.22 ते 89.86 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 49.47 ते 51.3 चौरस मीटर आणि 2 BHKच्या एकूण 19 सदनिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पहा, सिरियल क्रमांक 63, स्कीम कोड क्रमांक 807, कोहिनूर वेस्ट व्ह्यू रिव्हर्स या ठिकाणी रिझर्व या ठिकाणी पुनावळे या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 24,43,800 ते 27,01,400. बिल्डअप एरिया आहे 74.44 ते 81.18 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 43.59 ते 46.40 चौरस मीटर आणि या ठिकाणी 1 BHKच्या एकूण 85 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. नंतर सिरियल क्रमांक 65, स्कीम कोड क्रमांक 801 ए, लँडमार्क लक्झरिया डुडुळगाव या ठिकाणी 1 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 19,21,400 ते 22,60,400. बिल्डअप एरिया मित्रांनो 57.74 ते 67.93 चौरस मीटर. कार्पेट एरिया आहे 35.55 ते 41.45 चौरस मीटर आणि एकूण 1 BHKच्या 12 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि शेवटचं मित्रांनो, सिरियल नंबर 66, स्कीम कोड क्रमांक 801 बी, लँडमार्क लक्झरिया डुडुळगाव या ठिकाणी 101.5 अर्थात 1.5 BHKची घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 23,39,000 ते 28,81,700. बिल्डअप एरिया आहे 70.29 ते 880.60 चौरस मीटर आणि कार्पेट एरिया आहे 47.47 ते 55.43 चौरस मीटर आणि या ठिकाणी दुडुळगाव या ठिकाणी लँडमार्क लक्झरिया दुडुळगाव या ठिकाणी 1.5 BHKच्या 16 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे एकंदरीत आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या सदनिकांचा तपशील पाहिलेला आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका पिंपरी चिंचवड महापालिकेत उपलब्ध घरांचे तपशील किंवा त्यांचे संपूर्ण डिटेल्स आपल्याला नक्कीच समजलेले असतील. मित्रांनो, पुढील भागात आपण सॅम्पल फ्लॅट किंवा साईट व्हिजिट लवकरच सुरू करणार आहोत. तर यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, या संदर्भातील व्हिडिओज आम्ही ऑलरेडी बनवलेले आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देतो, तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही सगळी प्रक्रिया पूर्ण करा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.